कशा बाबतीत होते, काय मागणी आहे?
महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे नेते, सरचिटणीस, माजी आमदार आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना सन दोन हजार चोवीसच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी भारतीय जनता पार्टीची मिळावी म्हणून सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे आणि ही मागणी आम्ही पक्षप्रमुखांच्याकडे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही निवेदन सादर करणार आहे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं शिष्टमंडळ घेऊन.
जे शिष्टमंडळ माथाडी कामगार ते कधी जाणार आहे तिकडे?
आम्ही आता त्यांची वेळ घेतोय. देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आणि बावनकुळे साहेबांचा आम्ही वेळ घेऊन आमचं निवेदन आता सह्या होतील आणि आम्ही ताबडतोब त्यांच्याकडे मागणीचं निवेदन सादर करणार आहे.
जर तुम्हाला ही जर तिकीट नाही भेटली सातारा तुमची प- पुढची अ,
त्यानंतर आम्ही ज्या वेळेला मागणी आम्ही करणार आहे, पहिले आम्ही मागणी करणार आणि पुन्हा आम्हाला जसे तिकडून माहिती मिळेल त्याप्रमाणे पुढील निर्णय होणार.
काही कारखान्याने असे भाष्य केलं आहे की तुमच्या माथाडी याच्यामध्ये दोन गुट आहेत, तर त्या- असे तिकीट भेटल्यानंतर मग ते कसं सपोर्ट करणार?
नाही, हे संघटनेचे पदाधिकारीच दोघे आहेत. कार्यकर्त्यांच्या काही कामाच्या वगैरे निमित्तानं कुठे असा दुजाभाव झाल्यामुळे कार्यकर्ते बोलतात, परंतु हे दोन्ही नेते एक आहेत आणि कार्यकर्तेही एकच आहेत.
पाटील साहेबांनी भाष्य केलं की मराठा समाजाला सुद्धा आम्ही एक तीन चार दिवस जे आंदोलन त्याला सपोर्ट केलं, त्यांनी सुद्धा आम्हाला एक सपोर्ट, कसं बघता तुम्ही त्याच्याकडे?
तर कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाला आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं म्हणून ऐंशीच्या दशकामध्ये मागणी केली. त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं आणि त्यांचा वारसा आणि त्यांची ध्येय धोरण घेऊन नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे काम करतायत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी मोर्चे काढलेले आहेत, मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मराठा समाजासाठी ते माथाडी आणि मराठा समाज दोघांच्यासाठी कार्य करतात.
मराठा समाजाचं स- तुम्हाला वोटिंग पाहिजे असेल तर कसं बघता त्याच्याकडे, कसं मा- मागणी करणार आपण जरांगे पाटील?
आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे आम्ही बाबा ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला उमेदवार मिळाल्यास सगळ्या मराठा समाजानं पाठिंबा द्यावा अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती करणार आहे.
आज आम्ही सर्व माथाडी कामगार एकत्र, पाची मार्केटचे माथाडी कामगार एकत्र येऊन कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांना पुन्हा एकदा दोन हजार चोवीस साली लोकसभेची उमेदवारी भाजपा महायुतीतून मिळावी यासाठी आम्ही सर्व कामगार एकत्र येऊन पक्षाकडे मागणी करणार आहोत. यासाठी सर्व कामगार एकत्र आज जमले होते.
तुमची मुख्य मागणी जो म- मन- हे आहे मागणी.
तुमचं जे शिष्टमंडळ आहे ते मागणीसाठी कधी जाणार आहे?
आजच आम्ही जशी कामगारांमध्ये स्वयंपूर्तीने आज सर्व कामगार एकत्र येऊन आज साहेबांना उमेदवारी मिळावी म्हणून आज त्वरितच आम्ही आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांना व बावनकुळे साहेब यांना भेटून त्वरितच आम्ही आज शिष्टमंडळ जाऊन त्यांना आज निवेदन देऊन सातारा लोकसभेसाठी आमचे उमेदवार, माथाडी कामगारांचे उमेदवार, साताऱ्याचे उमेदवार म्हणून नरेंद्रजी पाटील साहेबांची उमेदवारी तुम्ही जाहीर करावी यासाठी आम्ही सर्वजण आज एकत्र जाणार आहोत.
तुमची जी गट गटबाजी आहे ती गटबाजी सोडून या लोकसभेला सर्व माथाडी कामगार एक होऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील का?
शंभर टक्के आज माथाडी कामगारांना जो सहारा किंवा जे आधारस्तंभ जे श्री नरेंद्रजी पाटील साहेब असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, जरी तुम्हाला दिसताना असं दिसत असतील दोन गट, विचारांची दोन दुजाभाव, पण एका बाजूचे ते दोन नाणे आहेत. आमची ती ताकद आहे. जरी दो अशा विविध पक्षांमध्ये जरी असले तरी माथाडीची कामगारांची ती ताकद आहे. दोन्हीही आमचे नेते मोठे झाले पाहिजेत ही कामगारांमध्ये भावना आहे. आमच्यामध्ये गट तट नाही आहेत, फक्त विचारांची देवाणघेवाण आहे.